तहसील कार्यालयाच्या आवारात उभा असलेल्या एका टिप्परला अचानक आग लागली. या आगीचा भडका उडत असतानाच एका युवकाने धाडस करत या आगीवर नियंत्रण मिळवल्याची घटना यवतमाळच्या आर्णीमध्ये घडल्याचं समोर आलं. फरदीन लाला असं या युवकाचं नाव आहे. आर्णी तहसील कार्यालयात रेती तस्करीतील जप्त टिप्परला रविवारी सायंकाळी अचानक आग लागली. आगीचा भडका उडत असताना फरदीन याने जीवाची पर्वा न करता आग विझवण्याकरिता प्रयत्न केले व अखेर आगीवर नियंत्रण मिळवलं. टिप्परला लागलेल्या आगीवर वेळीच नियंत्रण मिळविल्याने मोठा अनर्थ टळला. फरदीन याच्या या धाडसाचं कौतुक करीत आर्णी तहसीलमध्ये त्याचा गुणगौरव करून तहसीलदार वैशाख वाहुरवाघ, ठाणेदार सुनील नाईक आणि सामाजिक कार्यकर्त्या प्रिया शिंदे तोडसाम यांनी फरदीनचा जाहीर सत्कार केला. आजच्या काळात अशा काही घटना घडल्या तर मदत करण्याऐवजी अनेक जण मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यात मग्न होतात. मात्र फरदीनने प्रसंगाचे गांभीर्य पाहून न थांबता आग विझवण्याचे धाडस केलं, अशी प्रतिक्रिया प्रिया शिंदे तोडसाम यांनी यावेळी व्यक्त केली.
ते तहसील ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये जो काही ट्रक किंवा टिप्पर उभा असेल जुना, त्याला आग लागली होती आणि त्याला हा काल माझ्या इथे होता घरी एका कामासाठी आणि मिस्त्रीला आणायसाठी म्हणून तो मार्केटमध्ये चालला होता. तो जात असताना त्याला दिसलं की त्या गाडीने पेट घेतलेला आहे म्हणून त्यांनी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता बंद दरवाजावरून उडी टाकून एकट्याने सुरुवात केली ती गाडी विझवायला.